कॅम्प येथील प्राचीन श्री खाणे मारुती मंदिर येथे हनुमान जन्मोत्सव संपन्न झाला. यामध्ये कलश पूजन, होम, गोमाता सेवा व महाप्रसाद भंडारा याचे आयोजन करण्यात आले. सकाळी दहा ते रात्री दहा या वेळात झालेल्या या महाप्रसादाचा लाभ सुमारे आठ हजार नागरिकांनी घेतला. अर्धा एकर प्रशस्त जागा असलेल्या या मंदिराची गोशाळा असून त्यात भारतीय गायी आहेत. यामध्ये गीर गायीचाही समावेश आहे. त्यांना भाविकांनी चारा दिला. या कार्यक्रम प्रसंगी मंदिराचे चेअरमन हेमंत मोटाडो, शिवाजी यादव, अरविंद अगरवाल, अरुण मेमाने, प्रकाश मेहता आदी मान्यवर व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शंभर वर्ष जुन्या असलेल्या या मंदिर परिसरात महादेव मंदिर व नवग्रह मंदिरसुद्धा आहे, असे हेमंत मोटाडो यांनी नमूद केले.
नमस्कार, मी हेमंत बागारेड्डी मोटाडो, विश्वस्त खाणे मारुती देवस्थान. ह्याआधी आमचे वडील विश्वस्त होते आणि त्याच्या आधी आमचे आजोबासुद्धा विश्वस्त होते. आमच्या मंदिराला कमीत कमी शंभर वर्ष झाले आहे. काल रोजी आम्ही आमच्या मंदिराचं कलशपूजा अर्पण केलेलं आहे. ह्या मंदिरामध्ये वैशिष्ट्य म्हणजे आमची जे बजरंगबलीची जी मूर्ती आहे ते जागृत आहे. जर तुम्ही हे परिसर बघितला तर आमच्याकडे अर्धा एकर एरिया आहे आणि हा आम्ही संपूर्ण मंदिर जे आहे हे दगडी काम तयार केलेलं आहे. आमच्या इथं महादेवाचं मंदिर आहे, नवग्रहाचं मंदिर आहे, कालीमाताचं मंदिर आहे. आता आम्ही अजून एक मंदिर बांधत आहोत, त्याच्यामध्ये सरस्वती माता राहणार आहे आणि संतोषी माता पण राहणार आहे.